नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत महाराष्ट्र विधानसभेतल्या निवडणूक घोटाळ्याची. मित्र हो, गेल्या वर्षी महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला तेव्हा अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता, कारण लोकसभेच्या निकालामध्ये महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती आणि महायुतीचा पराभव झाला होता, त्यांची पिछेहाट झाली होती. मात्र विधानसभेमध्ये याच्या बरोबर उलट निकाल लागले आणि कुणाचीही अपेक्षा नसताना महायुतीला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे, हे लक्षात घ्या. आज विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या विधानसभेमध्ये दोनशे सदतीस जागा महायुतीकडे आहे. हा निकाल आहे तो चमत्कार आहे की घोटाळा आहे असा प्रश्न त्यावेळेला माझ्यासारख्या पत्रकारांनी विचारला होता. काहीतरी गडबड झालेली आहे, कुठेतरी गडबड झालेली आहे हे सतत बोललं जात होतं. मात्र नेमकी गडबड काय आहे, त्याचा पुरावा कुठे आहे, याचा मार्ग दाखवला तो राहुल गांधींनी. राहुल गांधींनी सात ऑगस्टला पत्रकार परिषद घेतली आणि बंगलोरमधल्या म्हणजे सेंट्रल बंगलोर विधानसभा मतदारसंघ, माफ करा, सेंट्रल बंगलोर लोकसभा मतदारसंघातल्या महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात एक लाखाहून अधिक बोगस मतदार, डुप्लिकेट मतदार कसे आहेत हे दाखवून दिलं. निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांवरूनच सहा महिने राहुल गांधींच्या टीमने या याद्यांचा अभ्यास केला आणि एकूण एका मतदारसंघात एक लाखाहून अधिक बोगस मतदार असतील तर इतरत्र इतरत्र काय होत असेल असा प्रश्न उपस्थित केला. राहुल गांधींनी हा प्रश्न महाराष्ट्राबाबतही उपस्थित केला होता, हरियाणाबाबतही उपस्थित केला होता, मध्य प्रदेशाबाबतही उपस्थित केला होता, पण कुणाच्या हातात प्रत्यक्ष पुरावा नव्हता. पण आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतल्या चोरीचे पुरावे बाहेर येऊ लागलेले आहेत. यातला सज्जड पुरावा फ्रंटलाईन मॅगझिनचे पत्रकार अमेय तिरोडकर यांनी दिलेला आहे. अगदी सज्जड पुरावा म्हणजे पनवेल मतदारसंघात ज्या प्रकारची वोट चोरी झालेली आहे ती चोरी प्रातिनिधिक आहे असं म्हणायला हरकत नाही. एका पनवेल मतदारसंघात हे घडू शकतं तर इतर मतदारसंघात बोगस वोटर्स, डुप्लिकेट वोटर्स किती असतील याची गणनाच नाही. पुन्हा निवडणूक आयोगाला अशा चोऱ्या माहिती नव्हत्या असं नाही, पण निवडणूक आयोगाने काहीही कारवाई करायला नकार दिला असं दिसतंय. ही सगळी कहाणी समजून घेण्यासाठी सारखी आहे आणि हा तपास केल्याबद्दल पनवेल मतदारसंघातले शेका पक्षाचे उमेदवार बलराम पाटील, फ्रंटलाईन मॅगझिन आणि अमेय तिरोडकर यांनी बातमी दिल्याबद्दल या सर्वांचं अभिनंदन करायला पाहिजे. कारण लोकशाही वाचवण्याची जी एक प्रक्रिया चालू झालेली आहे, जी एक मोहीम चालवलेली चालू झालेली आहे, जी राहुल गांधींनी चालू केलेली आहे, त्यामध्ये यांनी महत्त्वाचं योगदान दिलं आहे. आपण ऐकून घेऊया काय या पनवेल मतदारसंघाची कहाणी आहे, काय प्रातिनिधिक घोटाळा इथे झालेला आहे आणि असा घोटाळा अनेक मतदारसंघात महाराष्ट्रातल्या असू शकतो असं आता वाटू लागलंय. नीट ऐका, पनवेल मतदारसंघ. पनवेल मतदारसंघ तुम्हाला माहिती आहे मुंबईच्या जवळच आहे. एकशे अठ्ठ्याऐंशी नंबरचा मतदारसंघ आहे पनवेल विधानसभा मतदारसंघ. विधानसभा निवडणुकीत इथले प्रमुख उमेदवार होते प्रशांत ठाकूर, जे निवडून आले, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, आणि बलराम पाटील शेका पक्षाचे उमेदवार. प्रशांत ठाकूर यांना एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे एकतीस मतं पडली. बलराम पाटील यांना एक लाख बत्तीस हजार आठशे चाळीस मतं पडली. प्रशांत ठाकूर हे एकावन्न हजार एक्क्याण्णव मतं अधिक घेऊन निवडून आले. लक्षात घ्या, प्रशांत ठाकूर हे एकावन्न हजार एक्क्याण्णव मतं अधिक पडून निवडून आले. या मतदारसंघात पहिल्यापासून काहीतरी घोळ होतोय. डुप्लिकेट मतदार नोंदवले जात आहेत, बोगस मतदार नोंदवले जात आहेत, असा संशय शेका पक्षाचे उमेदवार बलराम पाटील यांना होता. लोकसभा निवडणुकीनंतर घाऊक प्रमाणावर अशा प्रकारचे बोगस मतदार नोंदवले जात असल्याची तक्रारही त्यांनी केली होती. एक मतदार एका वेळेला तर मत मतदार यादीत असतोच, पण तीन चारदा एकाच मतदाराचं नाव इथे येत होतं. म्हणजे राहुल गांधींनी महादेवपुरामध्येच दाखवलं तेच घडलेलं होतं पनवेलमध्ये. हे मतदार मत निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांवरूनच बलराम पाटील यांनी शोधून काढले. कुठेही नवा शोध लावायला ते गेले नाहीत, निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यातूनच त्यांनी शोधून काढले. असे किती मतदार आहेत पनवेल मतदारसंघात? आपण ऐकलं होतं महादेवपुरामध्ये एक लाखाहून अधिक डुप्लिकेट मतदार, बोगस मतदार होते. पनवेल मतदारसंघात, पनवेल विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा डुप्लिकेट मतदार बलराम पाटील यांना आढळले. त्याची विभागणी मी तुम्हाला सांगतो. पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतदार खुद्द पनवेलमध्ये, सत्तावीस हजार दोनशे पंच्याहत्तर मतदार उरणमध्ये, सोळा हजार शहाण्णव मतदार ऐरोलीमध्ये आणि पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव मतदार बेलापूरमध्ये. हे सगळे मिळून अधिक पाचशे अठ्ठ्याऐंशी बोगस मतदार, हे सगळे मिळून एकूण होतात पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा डुप्लिकेट आणि बोगस मतदार. बलराम पाटील शेका पक्षाचे उमेदवार यांनी निवडणुकी आधी शोधून काढले, हे लक्षात घ्या. मतदानाआधी शोधून काढले, मतदानानंतर नाही, आज नाही. मुख्य निवडणूक आयुक्त असं म्हणतात, आमच्याकडे महाराष्ट्रातली एकही तक्रार आली नाही. मुख्य निवडणूक आयुक्त खोटं बोलतात, वारंवार खोटं बोलतात असं म्हणणं भाग आहे, कारण महाराष्ट्रातून अनेक तक्रारी त्यांच्याकडे गेल्या होत्या, पण निवडणूक आयोगाने काही केलं नाही. बलराम पाटील यांना हे पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा डुप्लिकेट मतदार किंवा बोगस मतदार आढळल्यावर त्यांनी काय केलं बघा. बलराम पाटील यांनी नियमाप्रमाणे त्याची एस डी ओकडे म्हणजे सब डिव्हिजन ऑफिशियलकडे ऑफिसरकडे पनवेलच्या तक्रार केली. पंधरा दिवस या तक्रारीचं काहीही उत्तर आलं नाही, काहीही उत्तर आलं नाही. ही निवडणुकीच्या आधीची गोष्ट आहे, लक्षात घ्या, निवडणुकीच्या आधीची गोष्ट आहे. निवडणुकीचं मतदान झालेलं आहे वीस नोव्हेंबरला. मग बलराम पाटील एस डी ओनी प्रतिसाद दिला नाही म्हटल्यावर हायकोर्टात गेले. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला म्हणजे मतदानाआधी हायकोर्टाने पनवेलच्या एस डी ओला आदेश दिले की या प्रकरणी दोन आठवड्यात योग्य तो निर्णय घ्या आणि कारवाई करा. बघा, हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत, म्हणजे निवडणूक आयुक्त जे म्हणतात की तक्रार नाही केली उमेदवारांनी कोणत्याही पक्षाच्या वगैरे, हे खोटं आहे. इथे तर उमेदवार शेका पक्षाच्या पनवेलचा हायकोर्टात गेलेला, हायकोर्टाने आदेश दिला एस डी ओला योग्य ती कारवाई करा दोन आठवड्यात. पण तेवढ्यात काय झालं मी तुम्हाला सांगतो. शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार, मुक्ताईनगरचे उमेदवार चंद्रकांत पाटील हे हीच मागणी घेऊन म्हणजे डुप्लिकेट वोटर्सचीच मागणी घेऊन हायकोर्टात औरंगाबाद बेंचमध्ये गेले. त्यांचं असं म्हणणं होतं, मुक्ताईनगर मतदारसंघात माझ्या डुप्लिकेट मतदारांची नोंदणी झालेली आहे, ते त्यांची कपात करा, ते कमी करा वगैरे वगैरे. मात्र तोपर्यंत विधानसभा निवडणूक जाहीर झाली होती, त्यामुळे त्यांची विनंती औरंगाबाद बेंच मुंबई हायकोर्टाच्या ने फेटाळून लावली. अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ही ऑर्डर नोंद निघाली की ही विनंती फेटाळलेली आहे. आता याच ऑर्डरच्या आधारे पनवेलच्या एस डी ओनी तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला बलराम पाटील यांचा अर्ज फेटाळला. हायकोर्टाच्या आदेशानंतरही असं औरंगाबाद बेंचने एक निर्णय दिलेला आहे, त्या आधारे एस डी ओनी बलराम पाटील पंच्याऐंशी हजारहून अधिक डुप्लिकेट मतदार आहेत ही तक्रार करणारा बलराम पाटील यांचा अर्ज या औरंगाबाद बेंचच्या निर्णयाच्या आधारे त्यांनी फेटाळून लावला. निवडणुकीचा निकाल लागला, बलराम पाटील हरले. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे एक्कावन्न हजार एक्क्याण्णव मतांनी हरले. पण त्यांनी आपला तपास सुरू ठेवला, कारण त्यांना काहीतरी गडबड आहे असा संशय सातत्याने येत होता. त्यांनी काय केलं, प्रत्येक बूथमधल्या मतदार याद्या निवडणूक आयोगाकडे मागवल्या, कारण त्यांना हे शोधून काढायचं होतं की हे जे डुप्लिकेट मतदार आहेत, बोगस मतदार आहेत, यांनी दोन दोनदा मतदान केलं आहे का, कारण असं मतदान करणं हा कायद्याने गुन्हा आहे हे लक्षात घ्या. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला म्हणजे निवडणूक निकाल लागल्यानंतर त्यांनी या याद्या मागवल्या. एस डी ओ पनवेलनी असं उत्तर दिलं की कोर्ट ऑर्डरशिवाय या याद्या देता येणार नाहीत. बेलापूर, ऐरोली, उरणच्या एस डी ओनी हेच उत्तर दिलं. रायगडच्या जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांनी नकार दिला, ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी नकार दिला. म्हणजे योग्य त्या मार्गाने जाऊन त्यांच्या पदरी नकारच पडला. निवडणूक आयोगाने मतदार याद्या निवडणूक निकाल लागल्यानंतरही द्यायला नकार दिला. मग बलराम पाटील यांनी केलं की आपल्या म्हणजे पक्षाच्या प्रतिनिधींकडे ज्या याद्या असतात, जे बी एल ए असतात, जे बूथ प्रतिनिधी असतात, त्यांच्याकडे ज्या याद्या असतात त्या त्या याद्यानुसार त्यांनी तपास सुरू ठेवला, इन्व्हेस्टिगेशन सुरू ठेवलं. एकूण पनवेल मतदारसंघात पाचशे चौऱ्याहत्तर बूथ आहेत. आजपर्यंत बलराम पॅट पाटील पाटील यांनी चारशे नव्वद बूथची तपासणी पूर्ण केलेली आहे आणि त्यांचा निष्कर्ष असा आहे की यामध्ये अकरा हजार सहाशे अठ्ठावीस मतदारांनी दोनदा किंवा तीनदा मतदान केलं आहे. बघा किती गंभीर आहे. अकरा हजाराहून अधिक मतदारांनी दोनदा किंवा तीनदा मतदान केलेलं आहे असं त्यांना आढळून आलं. निवडणूक आयोग दखलच घेत नाहीये तक्रार करून सुद्धा. मतदानापूर्वी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की पंच्याऐंशी हजाराहून अधिक डुप्लिकेट मतदार आहेत, बोगस मतदार आहेत, त्याचा तपास करा. मतदानानंतर त्यांनी शोधून काढलं अकरा हजार सहाशे अठ्ठावीस मतदारांनी दोनदा किंवा तीनदा मतदान केलेलं आहे. आणि सर्व बूथ जेव्हा तपासून होतील तेव्हा ही संख्या सतरा हजाराच्या वर जाईल असा दावा बलराम पाटील यांनी केलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्याकडे बलराम पाटील यांची तक्रार केली.
दिल्लीला मुख्य निवडणूक आयुक्तांकडे त्यांनी तक्रार केली जून दोन हजार पंचवीसमध्ये. दोघांनीही उत्तर दिलं नाही. आज बलराम पाटील यांचं म्हणणं आहे की हे उघड उघड निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष यांचं संगनमत आहे, त्यामुळे मला कोणतीही आशा नाही, हा दिवसा ढवळ्या टाकलेला दरोडा आहे असं बलराम पाटील यांनी अमेय तिरोडकर फ्रंटलाईनचे पत्रकार यांना सांगितलेलं आहे. सरळ सरळ आरोप आहे, कारण निवडणूक आयोगाने कोणतं सहकार्य केलेलं नाहीये. इथे अकरा हजारहून अधिक लोक दोन दोन तीन तीन वेळा मतदान करतायत, कायदा धाब्यावर बसवतायत, तरी निवडणूक आयोग त्याची दखल घेत नाहीये. काही उदाहरणं दिली बलराम पाटील यांनी या सगळ्या अमेय तिरोडकरांच्या बातमीमध्ये. प्राची डोंगरे नावाच्या मतदारांनी बूथ क्रमांक एकला मतदान केलं आणि बूथ क्रमांक दोनला सुद्धा मतदान केलं. पत्त्यामध्ये काही फरक होता, फोटोमध्ये काही फरक होता. हरिश्चंद्र भाले या मतदाराने बूथ नंबर तीनला दोनदा मतदान केलं, लक्षात घ्या. विवेक कुलकर्णी या मतदाराने बूथ नंबर दोन आणि बूथ नंबर चारला मतदान केलं. आता बलराम पाटील यांनी निवडणूक आयोगाकडे सी सी टी व्ही फुटेजही माग मागितलं, पण परवा मुख्य निवडणूक आयुक्तांनी जे सांगितलं की प्रायव्हसीचा भंग होईल, याच बुरख्याखाली इथल्या निवडणूक आयोगाने सुद्धा C C T V footage द्यायला नकार दिला. जर C C T V footage दिलं असतं तर या सगळ्या मतदारांनी दोनदा तीनदा मतदान केलंय की नाही हे सिद्ध झालं असतं. बलराम पाटील पाटील यांनी पुढचा उपाय म्हणून व्ही व्ही पॅटचा सुद्धा ट्रेल मागितला. व्ही व्ही पॅट मशीन जे आहे, जे कागद देतं त्या कागदाचा ट्रेल मागितला, पण निवडणूक आयोगाने त्यांना यावेळेला अधिक मोठ्या प्रमाणावर फसवलं. त्यांनी मशीन्स दिली, पण ही मशीन्स ब्लँक होती हे लक्षात घ्या. किती मोठी फसवणूक आहे एका उमेदवाराची. ही मशीन्स ब्लँक होती हे लक्षात घ्या. एक उमेदवार स्वतः तपास करतो, इतकं बोगस मतदान झालंय हे सिद्ध करतो. जवळजवळ आता सतरा हजाराहून अधिक बोगस मतदान झालंय असं सिद्ध होईल ते म्हणतायत. अकरा हजार त्यांनी सिद्ध केलंच आहे. पंच्याऐंशी हजारहून अधिक डुप्लिकेट मतदार आहेत असं सिद्ध केलंय, तरीही निवडणूक आयोग दखल घेत नाही. काहीतरी कारण देत बसतं. मतदानापूर्वीही दखल नाही, मतदानानंतरही दखल नाही, हे लक्षात घ्या. निवडणूक आयुक्तांची पत्रकार परिषद जी आहे त्यामध्ये ते वारंवार हे सांगत होते की महाराष्ट्रातल्या एकाही पक्षाने आमच्याकडे तक्रार केली नाही. महाविकास आघाडीने मतदानाच्या आधीसुद्धा तक्रार केली होती अठरा ऑक्टोबर चोवीसला. त्याच्यामध्ये मतदार यादीत घोळ होत आहेत असं स्पष्टपणे म्हटलं होतं, त्याची निवडणूक आयोगाने दखल घेतली नाही. बलराम पाटील यांच्यासारख्या उमेदवाराने मतदानानंतर सुद्धा तक्रारी केल्या, त्याचीही दखल घेतली नाही. मी का म्हणतो हे प्रातिनिधिक उदार उदाहरण आहे बोगस मतदार नोंदणीचं, डुप्लिकेट मतदार नोंदणीचं? याचं कारण हे केवळ पनवेलला घडलेलं नाही आहे. आता हळूहळू इतर मतदारसंघातून सुद्धा अशा तक्रारी पुढे येत आहेत. हे राहुल गांधींचं श्रेय आहे. जे बंगलोरला महादेवपुरामध्ये झालं, महादेवपुरामध्ये विधानसभा मतदारसंघात झालं, तेच महाराष्ट्रात घडलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर डुप्लिकेट मतदारांची नोंदणी झालेली आहे. हे कोणी केलंय हा संशोधनाचा भाग आहे, पण संशय असा आहे हे निवडणूक आयोग आणि भाजपच्या संगनमताने झालेलं आहे. लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक या पाच महिन्यामध्ये चाळीस लाखाहून अधिक मतदार जर नोंदले गेले, जे पाच वर्षात नोंदले गेले नाही, तर हे चाळीस लाख मतदार कोण आहेत? यामध्ये हे मत बहुसंख्य मतदार हे डुप्लिकेट असू शकतात, तपास झाल्यावरच कळेल, बोगस असू शकतात. चाळीस लाखाहून अधिक मधले पन्नास टक्के मतदार जरी डुप्लिकेट असले, बोगस असले, तरी सुद्धा या निवडणुकीला काही अर्थच राहिलेला नाही. म्हणून सतत आमच्यासारखे लोक जे म्हणतायत की निवडणुकीत घोटाळा झालेला आहे, त्याचा हा साक्षात पुरावा आहे. पनवेल हे प्रातिनिधिक उदाहरण आहे आणि नुसतं पनवेलचं उदाहरण देऊन मी थांबत नाहीये. काल शरद पवारांना सुद्धा, त्यांच्या पक्षाला सुद्धा जाग आलेली आहे. राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन दिल्लीत केलं महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे, तिथे शरद पवारही हजर होते. आजपर्यंत कदाचित शरद पवारांचा विश्वास बसला नसेल, निवडणूक आयोग असा घोळ घालू शकतो, पण आता शरद पवारांनी सुद्धा पुढाकार घेऊन आपल्या पक्षाच्या दोन उमेदवारांचं प्रेझेंटेशन काल यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये केलं. पनवेल सारख्याच केसेस आहेत ते लक्षात घ्या. पनवेल आणि या केसेसमध्ये अगदी साम्य आहे. शिरूरचे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते अशोक पवार, त्यांनी सुद्धा डुप्लिकेट बोगस वोटर्सचा दावा केलेला आहे. काल त्यांनी प्रेझेंटेशन केलं पत्रकारांसमोर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर. एकाच पत्त्यावर म्हणजे घर क्रमांक एक मध्ये किती मतदार असावेत? एकशे अठ्ठ्याऐंशी मतदार एकाच पत्त्यावर. यावरून त्यांना त्यांच्या मनात संशय निर्माण झाला. त्यांनी तपास केला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की या मतदारसंघात पाच वर्षात एकोणपन्नास हजार आठशे सदतीस मतदार वाढले आणि लोकसभा ते विधानसभा या पाच महिन्यात बत्तीस हजाराहून अधिक मतदार वाढले. यातले बहुसंख्य मतदार हे बाहेरून आलेले होते.
दौंडमधून आलेले होते, पारनेरमधून आलेले होते, आंबेगावमधून आलेले होते, वडगाव शेरीमधून आलेले होते. हे जे डुप्लिकेट वगैरे मतदार आहेत असे वाढलेले, हे सतरा हजाराहून अधिक मतदार आहेत. त्यांनी सुद्धा उदाहरण दिली. अशोक पवार यांनी सुद्धा बलराम पाटील यांच्याप्रमाणे बोगस किंवा डुप्लिकेट मतदारांची उदाहरणं दिली. उदाहरणार्थ पहिलं उदाहरण त्यांचं जे होतं ते विद्यमान जे आमदार आहेत माऊली कटके यांच्या पत्नीचं होतं. मनीषा कटके यांनी बूथ क्रमांक तीनशे बारा आणि बूथ क्रमांक तीनशे चार दोन ठिकाणी मतदान केल्याचा त्यांनी आरोप केला. पत्ता बदलला, वय थोडंफार बदललं, पण दोन ठिकाणी त्यांचं नाव मतदार यादीत आहे. त्यांनी दोन ठिकाणी मतदान केलं का हा प्रश्न आहे. संजय अहिरे या मतदाराने बूथ क्रमांक दोनशे साठ आणि दोनशे अडुसष्ट दोन ठिकाणी त्यांचं नाव आहे, त्यांनी मतदान केलं का हा तपासाचा विषय आहे. शैला जाधव यांनी तर बूथ क्रमांक दोनशे साठ, दोनशे बासष्ट आणि तीनशे पंचावन्न अशा तीन ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव नोंदलेलं आहे. मुद्दा असा आहे, त्यांनी मतदान केलं का? त्यांनी एक वेळा केलं, दोन वेळा केलं की तीन वेळा केलं हे तपासावं लागेल. हे लक्षात घ्या, हे तपासावं लागेल. हा मोठा फ्रॉड आहे जे पनवेलमध्ये झालेलं आहे. डुप्लिकेट मतदार, बोगस मतदार आणि एकाच मतदाराने दोन दोन तीन वेळा मतदान केलं, हे शिरूरमध्ये सुद्धा झालेलं आहे. आणि निवडणूक आयोग यांना सुद्धा म्हणतोय अशोक पवारांना की आम्ही तुम्हाला सतरा एचा फॉर्म म्हणजे मतदार याद्या देणार नाही. ज्यांनी ज्यांनी वोटिंग केलंय त्यांची यादी असते. एक एक सतरा एचा जो फॉर्म असतो तो निवडणूक आयोगाकडे असतो, सतरा सीचा जो फॉर्म असतो तो उमेदवारांच्या प्रतिनिधीकडे असतो. निवडणूक आयोग सतरा एचा फॉर्म त्याच्या कॉप्या का देत नाहीये हे कळायला मार्ग नाही. काहीतरी भानगड आहे एवढंच आपण म्हणू शकतो. C C T V city C C T V footage देत नाही, हा फॉर्म सतरा एचा आहे तो मतदारांना देत नाही. जे शिरूरला घडलं तसंच हडपसरला घडले घडलेलं आहे. हडपसरमध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघात अमोल कोल्हे अमोल कोल्हे यांना लीड मिळाला होता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकसभा निवडणुकीत. विधानसभेत इथे प्रशांत जगताप यांचा सहा साडेसहा हजार मतांनी पराभव झाला. लोकसभा ते विधानसभा या मधल्या काळात चाळीस हजार मतदार नवे नोंदले गेले असा प्रशांत जगताप यांचा आरोप आहे. त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं पण त्यांना फारसा प्रतिसाद मिळाला नाही.
पनवेल, त्यानंतर शिरूर, त्यानंतर हडपसर, एका पाठोपाठ एक असे घोटाळे उघड होत आहेत हे लक्षात घ्या. आणि यात भर म्हणून धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी निवडणुकीआधीच, मतदानाआधीच सहा हजार बोगस वोटर्स मोबाईलचा फ्रॉड करून नेमल्याचा आरोप केला होता. त्या संदर्भात निवडणूक आयोगाने दखल घेतली, निवडणूक आयोगाने फिर्यादही केली, एफ आय आर नोंदवला, पण त्याचाही तपास झालेला नाहीये. का निवडणूक आयोग तपास का करत नाहीये? निवडणूक आयोगाकडे माणसं नाहीत, यंत्रणा नाही, की निवडणूक आयोग आणि भाजपचं संगनमत आहे? स्थानिक अधिकारी, सरकारी अधिकारी आणि सत्ताधारी पक्षाचं संगनमत अनेकदा असतं. तसंच या प्रसंगात घडलंय का? हा तपासाचा विषय आहे. ही वोट चोरी आहे, हा ही मतदारांची फसवणूक आहे, लक्षात घ्या. मी ज्यांनी ज्यांनी हे उघडकीला आणलेलं आहे, म्हणजे याआधी न्यूज लॉन्ड्रीनी नागपूरच्या देवेंद्र फडणवीस यांच्या विधानसभा मतदारसंघात जी वोट चोरी आहे ती उघडकीला आणली होती. तिथे सुद्धा मतदार मतदार याद्यांमध्ये घोळ होते. जे नवे मतदार नोंदले गेले त्यांचं व्हेरिफिकेशन बी एल ओजनी केलं नाही. का केलं नाही? तर आम्हाला वरतून सांगितलं म्हणून आम्ही हे मतदार नोंदले, असं त्यांचं उत्तर होतं. न्यूज लॉन्ड्रीच्या रिपोर्टवर मी मागे व्हिडिओ बनवला होता, तुम्ही जाऊन तो पाहू शकता किंवा न्यूज लॉन्ड्रीच्या वेबसाईटवर जाऊन हा रिपोर्ट तुम्ही वाचू सुद्धा शकता. न्यूज लॉन्ड्रीने देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात नव्या मतदारांची नोंदणी करताना घोळ झालेला हे दिलं होतं. इथे पनवेलचे उमेदवार तक्रार करतायत, बलराम पवार, बलराम पाटील, माफ करा, बलराम पाटील. त्यानंतर शिरूरचे उमेदवार अशोक पवार, पराभूत उमेदवार, तक्रार करतायत. त्यानंतर हडपसरचे उमेदवार प्रशांत जगताप, पराभूत उमेदवार शरद पवार यांच्या पक्षाचे, ते तक्रार करतायत. आणि धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर सुद्धा तक्रार करतायत, हे लक्षात घ्या. काय म्हणायचं याला? माझं तर आवाहन आहे महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना, विशेषतः विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना, की आणखी मतदारसंघामध्ये असे काही घोळ झाले आहेत का ते शोधून काढा आणि बाहेर आणा. आपण बेसावध राहिलेलो होतो, आपण निवडणूक आयोगावर विश्वास ठेवला, ही आपली घोडचूक झालेली आहे. सर्वसाधारणपणे निवडणूक आयोगावर विश्वास ठेवला जातो. आता तर माझा या ई व्ही एम मशीनवर पण विश्वास नाही, मतदार याद्यांवर विश्वास नाही, निवडणूक आयोग नावाच्या घटनात्मक संस्थेवर विश्वास नाही. जे बोगस मतदार खपवून घेतात, जे डुप्लिकेट मतदार खपवून घेतात, उमेदवारांना प्रतिसाद देत नाही, अशा आयोगावर नागरिक म्हणून, पत्रकार म्हणून मी विश्वास ठेवू शकत नाही.
पनवेलच्या निमित्ताने, शिरूरच्या निमित्ताने, हडपसरच्या निमित्ताने आणि धाराशिवच्या निमित्ताने डुप्लिकेट आणि बोगस मतदारांचं हे स्कॅन्डल बाहेर आलेलं आहे. प्रश्न असा आहे की याचा तपास कोण करणार? निवडणूक आयोग तर अजिबात तपास करणार नाही. निवडणूक आयोग तर काही बोलायलाही तयार नाही. महाराष्ट्र महाराष्ट्रातला निवडणूक आयोग जो आहे, महाराष्ट्रातले जे मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम लिंगम जे आहे ते कशालाच प्रतिसाद द्यायला तयार नाही. फ्रंटलाईनमध्ये अमेय तिरोडकरची बातमी येऊन आता चार दिवस उलटून घेतले गेले आहेत तरीसुद्धा त्यांचा प्रतिसाद नाही. अमेय तिरोडकरने बातमी लिहिण्यापूर्वी त्यांची काय प्रतिक्रिया विचारायला फोन केला होता, त्यांचा प्रतिसाद नाही. ही माणसं दगड झालेली आहेत, लक्षात घ्या. आणि हा दगड लोकशाहीच्या गळ्यात बांधला गेलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे भयंकर आहे, भयंकर आहे. तुम्हाला जर याचं गांभीर्य कळलं नसेल तर हा देश वाचू शकत नाही. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत ज्या चोऱ्या झाल्या त्या त्या बाहेर यायला लागल्या आहेत. दुर्दैव हे आहे की चोर पकडण्याचं काम ज्यांच्याकडे आहे ती माणसंच, ते अधिकारी चोरीत सामील आहे. काय करायचं, काय करायचं? माझं तर म्हणणं आहे, हे देवेंद्र फडणवीसांचं संपूर्ण सरकार हे अनैतिक आहे, इलिजिटिमेट आहे, हे वोट चोरी करून आलेलं आहे. या सरकारला कोणतंही सहकार्य करू नका, कृपया कृपया कोणतंही सहकार्य करू नका. कसे आले एकशे सदतीस आमदार निवडून भाजपचे? कसे आले शिंदेचे सत्तावन्न की साठ आमदार निवडून? कसे आले अजित पवारांचे सदतीस आमदार निवडून? हे आता कळतंय. लोकसभा ते विधानसभा या पाच महिन्यात जे चाळीस लाख मतदार नोंदण्यात आले यातले किती डुप्लिकेट आहेत, बोगस आहेत, हे शोधून काढण्याची गरज आहे. पण शोधून काढणारा पोलीस जो आहे, निवडणूक आयोग, तोच गायब झालेला आहे. भयंकर आहे सगळं, भयंकर आहे. मी तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीने या देशातली लोकशाही, या जे देशातली निवडणूक पद्धती चालू शकत नाही. माझं तर डोकंच गरगरू लागलं हे सगळं ऐकून. महादेवपुऱ्याचं ऐकलं तेव्हा ते बंगलोरमधलं होतं, कर्नाटकातलं होतं, पण हे पनवेल, शिरूर, हडपसर महाराष्ट्रातलं आहे. खुद्द फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण मध्य मतदारसंघातलं आहे. काय करायचं? मी तुम्हाला सांगतो, राहुल गांधींनी वोट अधिकार यात्रा काढलेली आहे. आज पुन्हा सांगतो, या यात्रेला मोठा प्रतिसाद आहे. सदुसष्ट टक्के लोकांनी राहुल गांधींनी विचारले विचारलेल्या प्रश्नांना, निवडणूक आयोगावर उपस्थित केलेल्या शंकांना पाठिंबा दिलेला आहे. हा सर्वे सी वोटरचा आहे, माझा नाही, हे लक्षात घ्या. ज्यांनी परवा शंका घेतली होती त्यांच्यासाठी हे उत्तर आहे. राहुल गांधींच्या वोट अधिकार यात्रेला प्रचंड प्रतिसाद बिहारमध्ये मिळतोय. अशी वोट अधिकार यात्रा अख्ख्या देशभर निघायला पाहिजे.
आपण हे नोंदलं पाहिजे निवडणूक आयोगाकडे की आम्ही तुमच्या या फ्रॉडच्या विरोधात आहे. निवडणूक आयोग आणि भाजपचं संगनमत क झालं असेल आणि ते लोक लोकशाहीचा गळा घोटत असतील तर आम्ही नागरिक म्हणून त्याला विरोध करू, हे आपण म्हटलं पाहिजे. मित्र, तुम्हाला जर या देशातली लोकशाही वाचवण्यामध्ये रस असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. हा संघर्ष चालू झालेला आहे, तो चालू राहणार आहे. राहुल गांधींचं यश आहे की राहुल गांधींनी जी सात ऑगस्टला पत्रकार परिषद घेतली ती आज ऑगस्ट महिना संपायच्या आत एवढी व्हायरल झालेली आहे आणि त्याचे मोठे परिणाम दिसत आहेत की शरद पवारांसारखे नेतेही आता वोट चोरी पकडण्याच्या कामात सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्रात जे घडलंय ती आपली फसवणूक आहे, ती वोट चोरी आहे, तिच्या विरुद्ध आवाज उठवूया आणि हा आवाज गावागावात पोचवूया. आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. मगाशी म्हटल्याप्रमाणे हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. हा लोकशाहीचा आवाज आहे. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.